Thakurli आणि इतर शहरातील रेल्वे स्थानकांबाहेर फेरीवाल्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत चालला आहे. या परिस्थितीवर लक्ष वेधण्यासाठी रुपेश राऊत या तरुणाने लाडक्या बाप्पाच्या देखाव्यातून प्रशासन आणि रेल्वे अधिकाऱ्यांचे डोळे उघडण्याचा प्रयत्न केला आहे. मुंबईतील लाईफलाईन असलेल्या मध्य आणि पश्चिम रेल्वे स्टेशन परिसराबाहेर रेल्वे स्टेशनला फेरीवाले आणि वाहतूक कोंडीचे हुबेहूब चित्र देखाव्यातून मांडण्यात आले आहे. स्टेशन परिसरात असलेल्या फेरीवाले, बेशिस्त रिक्षेवाले, kalyan डोंबिवली, घाटकोपर, कुर्ला, दादर, बोरिवली आणि इतर प्रमुख रेल्वे स्थानकांवर फेरीवाल्यांचा त्रास नागरिकांसाठी मोठ्या समस्येचा रूप धारण करत आहे. सर्वोच्च न्यायालयाने स्थानकांपासून 150 मीटर अंतरापर्यंत फेरीवाल्यांना बसवू नयेत असा आदेश दिला असूनही फेरीवाले या नियमाचे पालन करत नाहीत. परिणामी प्रवाशांना, चाकरमानींना आणि स्थानिक नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतो. परिस्थितीवर पालिका प्रशासन आणि अधिकाऱ्यांकडून अपेक्षित ती कठोर कारवाई होत नसल्याने स्थानिक नागरिक संतप्त झाले आहेत. ठाकुर्लीतील तरुण दररोज कामानिमित्त रुपेश राऊत आणि त्यांचे मित्रमंडळी मुंबईला कामानिमित्ताने जातात. त्यांनी दैनंदिन जीवनात अनुभवलेले क्षण गणेशाच्या देखाव्यातून मांडण्याचा प्रयत्न केला आहे. विशेष हा देखावा प्रशासनाचे डोळे उघडे करण्याचा प्रयत्न करत आहेत.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आमच्या देखाव्यामधून एक सामाजिक संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. जर आपले रेल्वे स्थानक आपण बघितले तर प्रामुख्याने म्हटलं तर kalyan डोंबिवली असतील, घाटकोपर, नालासोपारा, विरार, बोरिवली हे सगळे जर आपण स्थानकं बघितले तर ह्या स्थानकांच्या बाहेर जी फेरीवाल्यांची गर्दी आहे इतकी प्रचंड वाढत चालली आहे की ज्याच्यामुळे सामान्य माणसांना अगदी चालणं पण एकदम त्रासदायक बनलंय. हे फेरीवाले कधी कधी तर अगदी जिन्यापर्यंत येतात. तर हा त्रास कुठेतरी आम्ही इथे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कधीतरी असं होतं की जिथे ऑफिस टाईम असतात त्यावेळेस खरं स्थानकांमधून बाहेर पडताना पण खूप त्रास होतो आणि प्रवासाला त्यांच्या इष्ट ठिकाणी पोहोचण्यासाठी पण बराच त्रास सहन करावा लागतो. तर हे कुठेतरी इथे आम्ही लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला आहे की हा त्रास कुठेतरी कमी व्हावा हीच आमची गणपतीच्या चरणी प्रार्थना आहे. आणि याच्याकडे बाकीच्या सगळ्यांनी लक्ष देऊन हे फेरीवाले, जसं कोर्टाचा नियम आहे 150 मीटर ते लांब उभे असायला हवेत, तसे ते असू देत आणि आपले जे रिक्षा स्थानक आहे ते पण तसंच ऑर्गनाईज असू देत की जेणेकरून सामान्य माणसांना खूप व्यवस्थित प्रवास करता येईल आणि ते त्यांच्या जिथे जायचं तिथे ते व्यवस्थित आणि सुखरूपपणे जाऊ शकतील.
Bureau report, Janshakti, Kalyan.